धुळे-बडोदा बस शहरातील जुन्या आरटीओ जवळ मातीच्या कच्च्या भरावात फसली. सविस्तर वृत्त असे की नवापूर शहरातून जाणारा महामार्ग क्रमांक सहावर दोन तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे महामार्गावर वाहतुकीची कोंडी झाल्याने महामार्गावरील संपूर्ण वाहतूक शहरातील मुख्य रस्त्यावरून दोन तीन दिवसांपासून जात आहे. अशातच महामार्गाचे ठेकेदार गेल्या दहा वर्षापासून संथगतीने रस्त्याचे काम करत असल्याने आज मोठा अपघात झाला. झाले असे की धुळे बडोदा बस एम एच वीस बी एल चौतीस चोवीस क्रमांक असलेली बस गावातून मार्गस्थ होत असताना शहरातील जुन्या आरटीओ जवळ शहरात जाण्यासाठी पर्यायी रस्त्याची सोय ठेकेदाराने करून ठेवली आहे, परंतु ही पर्यायी व्यवस्था फक्त तोंडाला पाणी पुसावी अशी व्यवस्था केली आहे. अशात धुळे बडोदा बसचा चालकाला याचा अंदाज न आल्याने त्या मातीच्या कच्च्या भरावात बसच्या पुढील टायर फसल्याने बस पलटी होता होता वाचली. बसमध्ये कमीत कमी तीस ते चाळीस प्रवासी होते, ते आपला जीव मुठीत धरून बाहेर पडले. यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही झाली, परंतु यात बस पलटी झाली असती तर वीस ते पंचवीस प्रवासी मृत्युमुखी पडले असते, तर याला जबाबदार रस्त्याचे ठेकेदार राहिले असते का, असा प्रश्न जनसामान्य नागरिक करीत आहेत. नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
थोडं आहे ना, रस्ता असल्यामुळे ती गाडी कानी झाली.
हं, हं, हं.
त्याला असं वाटलं चालली जाऊ आम्ही, रस्ता पूर्ण मोकळा होता.
हं.
पण मग ते थोडं पावसाच्यामुळे रस्ता असा धसून गेला तो खाली.
हं, हं.
पण बरं झालं थोडा वेळ वाचला आम्ही, नाही तर गेले असते पूर्ण गाडी.
हं.
त्या बसवाला ड्रायव्हरने थोडी इकडून घेतली, तर ती असं म्हणजे त्याला वाटलं रस्ता पक्का आहे, तर तो रस्ता धकला म्हणून गाडी कानी झाली डायरेक्ट.
हं. हं. आपण कुठे जात आहे?
मी अंकलेश्वरला.